आम्ही ujani बॅकवॉटर फुगवटा धारकातील चार पाच गावचे शेतकरी ujani धरणाच्या बाजूला आलेलो आहे. ujani दोन हजार तेवीसला साठ टक्के भरले असताना नियोजन शून्य पाणी वाटपामुळे किंवा संबंधित अकरा आमदारापैकी नऊ आमदार जबाबदार आहेत ही पाणी खाली खेचून नेण्यासाठी. तर उजनीची ज्यावेळेस दोन पाठीमागं तुकाराम मुंढे म्हणून जिल्हाधिकारी होते त्यावेळेस साधारण ujani सत्तावीस टक्केच प्लस असताना त्यांनी मे एंडपर्यंत पाणी पुरवलं होतं. आज परवा solapurला ajitpawar Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आले असता उजनीची पाणी पातळी नियोजन शून्य आहे असे ते म्हणाले. मग आम्ही कुणाला विचारणार नियोजन शून्य आहे का काय? पाणी वाटपावर काय साधारण शेतकरी नसतो, संबंधित पाणी वाटप समितीनं त्याचं ही करावं. आणि उजनीवरील आता शेतकऱ्यांच्या समोर एक मोठं संकट आहे की ujani पन्नास टक्के मायनस गेलं तर तुमची लाईट एक तास दोन तास केली जाईल. आमची घरं दारं जमिनी पाण्यात गेल्या आणि पाणी वाहून नेणारी तिसरीत राहिली.
आज ujani धरणाची पाण्याची सद्यस्थिती म्हणजे आज सहा तारखेला ujani धरण मायनस दहा टक्के झालेलं आहे. आज ujani धरणामध्ये पाणीसाठा जवळजवळ संपलेला आहे. असं असताना मागच्या चार दिवसापूर्वी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब solapur जिल्ह्याच्या दौऱ्याच्या निमित्ताने आले असताना त्यावेळेस शेतकऱ्यांनी तिथल्या विनंती केली की ujani आज दादा मायनसमध्ये झालेलं आहे, तर वरील पुणे जिल्ह्यातल्या धरणातला ujani पाणीसाठा ujani धरणामध्ये सोडा. परंतु अजितदादा पवार साहेबांनी डायरेक्ट सांगितलं की या ujani धरणामध्ये पुणे जिल्ह्यातून एक टक्का सुद्धा मी पाणी सोडणार नाही. मला अजितदादा पवार साहेबांना आवर्जून सांगायचंय की दादा, ज्या वेळेस या जिल्ह्याचे नेते विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना पाठीमागं ujani धरणातील ज्यावेळेस असाच पाणीसाठा दुष्काळामुळे मायनस झालता त्यावेळेस मात्र संपूर्ण solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची काळजी म्हणून विजयदादांच्या सांगण्यानुसार पुणे जिल्ह्यातून धरणांमधून उजनीमध्ये त्यावेळेस पाणी सोडण्यात आलेलं होतं. आज आपण पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहात, परंतु पालकमंत्री असून सुद्धा तुम्ही संपूर्ण राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. त्यामुळे solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची उद्या भविष्यात होणारी भयानक स्थिती आज आपणाला दिसत असताना सुद्धा आपण solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी पुणे जिल्ह्यातल्या धरणातून पाणी जर सोडणार नसाल तर पुढे आम्ही संपूर्ण सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन खूप मोठं जनांदोलन उभा करीत आहोत. आज आमच्या शेतकऱ्यांची solapur जिल्ह्यातल्या टाहो फोडून राहिलेला आहे की ujani धरणाची सद्यस्थिती बघा, पूर्णपणे ujani धरणातलं पाणी साठा कमी झालेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांना पाईपलाईनी खूप खाली आणायला परिस्थिती झालेली आहे. मे मध्ये तर आमच्या आम्हाला पाणी राहतंय का नाही अशी शंका आहे. अशा वेळेस मात्र आपण आम्हाला ujani धरणातील पाणी साठा वाढवण्यासाठी पुणे जिल्ह्यातून पाणी साठा सोडावा. ujani धरण आज मायनस दहा टक्केमध्ये आलेला आहे. मागील आठवड्यातच मी ujani धरण प्रशासन व्यवस्थापन आणि या solapur जिल्ह्यातले लोकप्रतिनिधीच ujani धरणाचा पाण्याचा वारेमाप वापणे वापर करतात यावर मी आरोप केलेला होता आणि त्या अनुषंगाने या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब परवा आले आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की मी पुणे जिल्ह्यातल्या वरच्या एकाही धरणातून ujani धरणात पाणी सोडणार नाही. त्याचं कारण काय, तर तुमच्या ujani धरण व्यवस्थापन विभाग आणि या solapur जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी प्रतिनिधी जबाबदार आहेत. ujani धरणातलं पाणी आज कमी झालेलं आहे यासाठी मग आम्ही मायबाप शेतकरी आज कुणाला जबाबदार धरायचं की ujani धरणात जर पाणी आज मायनस असेल तर भविष्यात मेमध्ये ujani धरण पूर्णपणे मायनस साठ टक्केपर्यंत गेलेला असणार आणि त्यावेळेस पाणीच नसेल, त्यावेळेस शेतकऱ्यांची उभी पिकं शेतकऱ्याला डोळ्यानं जळताना बघावं लागतील. याला या solapur जिल्ह्यातले प्रशासन, ujani धरण व्यवस्थापन विभाग आणि लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. त्याचप्रमाणे जे अजितदादांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्यसुद्धा आज कुठेही शेतकऱ्याच्या दृष्टीनं साजेसं नाही. मी अजितदादांना एवढं आव्हान करेन की दादा, तुम्ही परवा आल्यानंतर म्हणला की हा जिल्हा राष्ट्रवादीमय करायचा आहे, पण तुम्ही राष्ट्रवादीमय जिल्हा करू शकत नाही. या जिल्ह्यातला शेतकरी तुम्हाला कसलाही माफ करणार नाही. मी हे एवढं आवर्जून सांगेन.